पहलगाम srinagar मार्गावर असणाऱ्या या सफरचंदांच्या बागा, सफरचंदांची झाडे पूर्ण सुकलेली, कारण आपण व्हिजिट करत आहोत winterमध्ये आणि या सीझनमध्ये आपणास पाने गळलेली झाडेच पाहावयास मिळणार. सफरचंद खाण्याची मजा घ्यायची असेल तर तुम्हाला सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान यावे लागेल, पण आम्ही आलो आहोत snow ची मजा घेण्यासाठी winterमध्ये. आजच्या एपिसोड दोन मध्ये आपण व्हिजिट करणार आहोत srinagar local. हे आहे srinagarमधील मुघल गार्डन म्हणजेच निशात बाग. डल लेकच्या पूर्व किनाऱ्याला लागूनच ही बाग आहे. srinagarमधील मुघल बागांमध्ये निशात बाग ही सर्वात मोठी आहे. या बागेची निर्मिती सोळाव्या शतकात मुघल महाराणी नूरजहाँचा भाऊ असीम खान यांनी केली होती. winterमध्ये आपण पाहू शकतो की निशात बागेत पाहण्यासारखे काहीच दिसत नाही, फक्त वास्तू एक्सप्लोर करण्यासारखेच आहे. या बागेची खरी मजा घेता येते ती मार्च, एप्रिल, मे मध्ये. बागेतील सर्व फुले फुललेली असतात. कारंजा, फवारे सगळीकडे उडताना दिसतात. एकंदरीत srinagarमधल्या सगळ्याच बागा या समरमध्ये अधिक आकर्षक व बघण्यालायक असतात.
आता आपण जात आहोत शंकराचार्य टेम्पलमध्ये, ज्याच्यासाठी जवळजवळ आपल्याला एक अडीचशे पायऱ्या चढून पुढे जायचं आहे. आणि हे ठिकाण srinagarपासून एक हजार फूट उंचीवरती आहे. तर भेटूया आता पुढे.
srinagarमधील शंकराचार्य मंदिर हे अतिशय प्राचीन असून ख्रिस्तपूर्व दोनशे साली बांधल्याचे आढळून येते. हे मंदिर सर्वप्रथम सम्राट अशोकाचे पुत्र झळुका यांनी बांधले. असे म्हणतात की हिंदूंचे महान गुरु श्री शंकराचार्य दक्षिण भारतातून काश्मीरमध्ये हिंदू धर्माच्या पुनरुत्थानासाठी आले होते. ते या टेकडीच्या शिखरावर अधिक काळ राहिले, म्हणून या टेकडीला शंकराचार्य टेकडी असेही म्हणतात.
अडीचशे पायऱ्या आपण अगदी पाच मिनिटात चढून मंदिराकडे आलेलो आहोत. मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. तीन फुटी शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आता आपण जात आहोत वरती. बघूया प्रत्यक्षात.
प्राचीन काश्मीरी पद्धतीच्या या मंदिराच्या बांधकामातून त्यावेळच्या सिंहारा पद्धतीने बांधलेले छत व येथील घुमटे घोड्याच्या नालेच्या आकारात बांधलेले असून शिल्पकलेचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
आपण पाहिले की मंदिराच्या मध्यभागी हौद असून त्यात तीन फुटी शिवलिंग आहे. शिवलिंगाचे दर्शन करून मन प्रसन्न झाले. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे दगडाचे असून त्यामध्ये कुठेही सिमेंटचा वापर केलेला दिसत नाही. हे मोठे आश्चर्यच म्हणायला हवे. कुठल्या मिश्रणाद्वारे दगड एकमेकांना जोडले याचे कुतूहल आजही वाटते. winter सीझन असल्यामुळे या मंदिरात लोकांची वर्दळ तशी कमीच पाहावयास मिळत आहे. अन्यथा उन्हाळ्याच्या दिवसात या मंदिरात खूप गर्दी असते. srinagar चे संपूर्ण दृश्य या मंदिरापासून पाहता येते. समोर दिसणारा हाच तो dal lake जो srinagar चा स्वर्ग आहे व याचे चित्र कोणत्याही सीझनमध्ये आकर्षकच दिसते. जेव्हा या ठिकाणी स्नोफॉल होतो तेव्हा मात्र srinagar चे व या शंकराचार्य मंदिराचे दृश्य हे अगदी पाहण्यासारखे असते. एकोणीसशे पस्तीस साली या मंदिराचे दृश्य हे या फोटोतील चित्राप्रमाणे दिसत होते. आज नव्वद वर्षानंतर मात्र या परिसरात खूपच बदल झालेले पाहावयास मिळत आहेत.
जगद्गुरू शंकराचार्यांनी ज्या ठिकाणी तपस्या केली होती तेच हे ठिकाण पाहतोय आपण.
अगदी एक व्यक्ती फक्त आतमध्ये जाऊ शकेल इतका लहान दरवाजा आणि अशा या लहानशा खोलीत शंकराचार्यांनी तपश्चर्या केली, तेच हे ठिकाण. मंदिरातून बाहेर पडल्यावर आपल्या डावीकडे एक गौरीकुंड लागतं. या ठिकाणी असणाऱ्या कुंडात येणारे भाविक श्रद्धाळू नाणी टाकून आपल्या इच्छा व्यक्त करतात. तसे पाहता आता या कुंडामध्ये पाणी तर जास्त दिसत नाही, परंतु भाविकांनी टाकलेली नाणी मात्र पाहावयास मिळत आहेत. आजच्या दिवसातला शेवटचा व सर्वात सुंदर स्पॉट म्हणजे dal lake सफर. खरं तर आज आमच्या रात्रीचा मुक्कामच शिकारा हाऊस बोटमध्ये असणार आहे. मागच्या वर्षी लडाख राईड दरम्यान dal lake shikararide केली होती, परंतु यावर्षी शिकारा हाऊस बोटमध्ये राहण्याची मजा कशी असते याचा फील घेण्यासाठी आता आपण निघालो आहोत आपल्या शिकारा बोटकडे.
संध्याकाळचे पाच वाजलेत, परंतु डल लेकचे सौंदर्य अजूनच वाढत चालले आहे असंच वाटत आहे. रात्रीच्या डल लेकच्या सौंदर्याची तुलना करूच शकत नाही, इतके मन प्रसन्न करणारे दृश्य असते. या अशा प्रकारच्या हाऊस बोट असतात. आज आपल्याला याचाच आनंद घ्यायचा आहे.
ही आहे आपली हाऊस बोट.
चलो सर जी, निकालो आप जूता।
वाह, आज आपला स्टे याच हाऊस बोटमध्ये.
चलो सर, निकालो आप जूता यहाँ।
हा आपला हाऊस बोटचा एंट्रन्स. बघूया आतमध्ये रूम कशी आहे.
ये ले लो सामान अपना अपना।
ओ हो हो हो, ये है अपना हाउस बोट का रूम. नाइस.
हाऊस बोटमध्ये सामान ठेवून फ्रेश होऊन लगेच निघालो shikararide करण्यासाठी. बघू शकता किती सुंदर दृश्य दिसत आहे ते या डल लेकचे. याच डल लेकमध्ये सात पेक्षाही जास्त स्पॉट आहेत, ते आपण याच शिकारा बोटमधून एक्सप्लोर करू शकतो. लक्षात ठेवा, एक्स्ट्रा स्पॉट एक्सप्लोर करण्यासाठी हे लोक एक्स्ट्रा चार्जेस लावतात. dal lake हे काश्मीर खोऱ्यातील srinagar शहरात असलेले एक प्रसिद्ध गोड्या पाण्याचे सरोवर आहे. डल लेकच्या शांत पाण्यावर बोटीने फिरणे हा एक इथला अविस्मरणीय अनुभव आहे. winterमध्ये इथले तापमान कधीकधी minus ten minus eleven degree सेल्सिअसपर्यंत जाते व त्यावेळी हा तलाव पूर्णपणे गोठून जातो. या डल लेकमध्ये चार चिनार, फ्लोटिंग गार्डन, फ्लोटिंग मार्केट ही अशी ठिकाणं पाहण्यासारखी आहेत. हे आहे इथले फ्लोटिंग मार्केट. या ठिकाणी जाऊन आपण srinagarमधील प्रसिद्ध वस्तूंची खरेदी करू शकतो. जशी जशी रात्र होते तशी तशी या लेकची शोभा अजूनच वाढत जाते. आपण पाहू शकतो समोर इतके सुंदर चित्र आहे की असा आनंद घरी बसून घेता येणार नाही. आता पाहूया हाऊस बोटमधून डल लेकचे दृश्य कसे दिसते.
तर मित्रांनो, आजचा एपिसोड हा dal lake आणि houseboat त्याचे सौंदर्य तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा व या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू काश्मीरमधील पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत गुड बाय.